Sciatica L4 L5 त्रास देणारा आजार, फार कमरेला, पाठीला, पायाला फार त्रास देतो. तर सायटिकावरती आपण एक आज सक्सेसफुल एक स्टोरी बनवलेली आहे आणि सर आले होते. सरांना त्रास होत होता कमरेला, पाठीला, पायाला आणि त्यांच्याकडूनच आज जाणून घेऊयात सर कुठून आले, कसे आले, काय काय त्रास होत होता, आपण काय काय उपचार केले आणि उपचारानंतर जो झालेला जो फायदा आहे तो पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव राऊत जालिंदर महादेव.
बर, केज.
मी केजवरून आलो सर.
बर बरं. आपल्याला काय काय त्रास होत होता?
सर मला म्हणजे कमरेच्या दोन्ही साईडनं दुखत होतं आणि परत तळपायापर्यंत मुंग्या होत्या सर. रियालिटी होती, कोणाला काय वाटेल माहीत नाही मला, पण माझ्या तळपाय, माझं वय बी कमी आहे असं नाही का, म्हणजे समोरच्याला वाटू शकतं की हे खोटं आहे काय, पण माझं जरी वय कमी असलं तरी माझ्या ना ह्या डाव्या साईडनं तळपायापर्यंत मुंग्या होत्या सर.
हा, बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
पहिल्यांदा तुमची विजिट झाली आणि मी तुम्हाला बोललो होतो सर याच्या अगोदर की तुम्ही माझे शेवटचे शेवटचे डॉक्टर, इथून पुढे मी काय कुठं जाणार नाही सर.
हा, डॉक्टर आहात म्हणून. हा, बरोबर
आणि मला 100% म्हणजे विश्वास होता आणि गॅरंटी होती की तुमच्यापाशी मी क्युअर होईल.
बरोबर
आणि मी तुम्हाला तसं बोललो होतो आणि त्याच्यानंतर माझ्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला सर. तुम्ही मला सांगितलं की तुम्ही 100% क्लिअर होईल म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मी तुमच्याकडून गेली, आता ही दुसरा महिना आहे माझा.
हो,
याच्या अगोदर मी मागच्या महिन्यापूर्वी आलो होतो, त्यावेळेस मला शेवटच्या एक म्हणजे एक 4 ते 8 दिवस बाकी असतील महिन्याचे, माझा पेन होताच, पण कमी होत कमी होत पूर्ण कमी झाला सर. जवळपास एक 70% कमी झाला. तरी पण मी तुमची भेट घ्यायची ठरवलेलंच होता.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतर मी तुमच्याकडे आलोय आणि सध्या मला बऱ्यापैकी एक 90% बऱ्यापैकी फरक पडलाय सर.
बरोबर बरोबर. हो हो हो. आता थोडं व्यवस्थित वाटतंय.
हां, आता सध्या व्यवस्थित वाटतंय. मला मांडी घालून बस, म्हणजे मांडी घालायला पण त्रास झाला
बरं बरं बरं. नेमका कसा कसा त्रास व्हायचा तुम्हाला, किती दिवसापासून व्हायचा?
सर. जसं एखाद्या वेळेस विजेचा करंट टाकल्याच्या नंतर जसं पेन होतं का, त्या टाईपमध्ये मला काही उचलायला गेलं की वाकायला गेलं की असं म्हणजे बऱ्यापैकी पेन होत होता.
हम्म. हो,
असं म्हणजे चालायचं सुद्धा अवघड होतं सर, मांडी घालून बसायचं आणि चालायचं सुद्धा अवघड.
बरं बरं.
ते आता बऱ्यापैकी तुमच्या आणि तुमच्या स्टाफच्या सहकार्यामुळं मी सध्या तरी टकाटके खटाखट म्हणायला हरकत नाही.
व्यवस्थित आहे. परमेश्वर कृपेने आपण जे उपचार केले त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत आहे.
बरोबर
तर आणि आपण साधारणतः किती दिवसापासून हा त्रास हे होत होता आपल्याला?
आहे सर. गेली 24 महिने मला आता हा त्रास होता, पण कुठला काही म्हणजे व्यवस्थित असं विलाज कुठं परफेक्ट मिळेल असं कुठलं ठिकाणच सुचत नव्हतं. पण माझ्या मित्रांना ते फेसबुकवर तुमच्या ते पोस्ट बघून, व्हिडिओ बघून नंतर मला तुमचा इथला ॲड्रेस दिला, राहुरीचा गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्राचा.
<laughs> व्हिडिओ पाहिला असेल. हो हो,
त्याच्यानंतर मी फक्त चौथ्या दिवशी तुमच्याकडे आलो. वेळ पण वाया घालवला नाही सर, वेळ नव्हता.
<laughs> बरोबर, लगेच आले.
हां, लगेच आलो.
बरोबर बरोबर. तर आता काम वगैरे करायला जमतंय आपल्याला?
आता पहिल्यासारखंच मी काम करतो. तुम्हाला म्हणलं होतं की माझं एक हार्डवर्क आहे, टायर पंक्चरचं काम आहे, टायर उचलताना पेन होते.
हा
तुम्ही म्हणलं तर काही फरक नाही पडणार, तुम्ही फक्त हे गोळ्या औषधे चालू ठेवा आणि विश्वास ठेवा की तुमचं हे कमी होऊन जाईल.
हा, बरोबर
त्याच्यानंतर आता मला बऱ्यापैकी मी काम बी करतोय, पण एवढंच आहे की जास्त हार्ड जर वर उचलण्यात आलं, काम करण्यात आलं तर पेन होते, ते एक आपल्याला कमी करायचं.
बरोबर बरोबर. हो हो हो. नाही, ते तर आपण ह्या महिन्यामध्ये तर त्याला कंट्रोलमध्ये करूनच घेणार आहे.
आणि ह्या इथं आल्यानंतर आम्ही काय ट्रीटमेंट दिली बा तुम्हाला समजा इथं आल्यानंतर असं?
इथं आल्याच्या नंतर तुमचं जे थेरपी सेंटर आहे ना सर, सगळ्यात महत्त्वाचं जमेची बाजू सर, तुमच्या कल्पनेतून जे विकास म्हणजे जे काय तुम्ही केले का थेरपीच्या माध्यमातून, एक निसर्ग उपचार केंद्र आहे त्याच्या माध्यमातून जे तुम्ही जे समजा व्यवस्थित ट्रीटमेंट देऊन पेन बऱ्यापैकी कमी केले आणि राहिला शेवटचा पर्याय गोळ्या औषध आहेत का, त्यानंतर पूर्ण जवळपास एक बऱ्यापैकी सर मला व्यवस्थित वाटतं आणि कुठल्याही म्हणजे गोळ्या औषधांचा साईड इफेक्ट नाही सर, पूर्ण आयुर्वेदिक आहे.
<laughs> बरोबर, व्यवस्थित वाटतंय. बरोबर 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 बरोबर. तर पेशंटवरती आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग या पद्धतीच्या काही थेरपीचा वापर केला.
हो, एक 9 ते 10 आणि तुमच्यापाशी आल्यानंतर 1-2 म्हणजे थेरपी झाल्या, जवळपास 12 प्रकारच्या थेरपी तुमच्यापाशी झाल्या सर माझ्यावर.
बरोबर बरोबर. तर सरांवरती आपण वेगवेगळ्या 10-12 पद्धतीच्या थेरपीज वापरल्या आणि त्या थेरपीजमध्ये पेशंटला म्हणजे सरांना फार सुंदर असा बदल जाणवतोय, चांगलं वाटतंय.
100%.
आता ते चालाय फिरायला, उठाय बसायला जो त्रास होत होता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बऱ्याचशी कमी झालेलं आहे आणि त्यांचं जे दैनंदिन कार्य आहे हे पण ते चांगल्या पद्धतीने करतायत. यामध्येच आम्हालाही आनंद आहे, पेशंटलाही आनंद आहे.
हो सर,
आणि आज सर अजून 2 एक्स्ट्रा पेशंट पण घेऊन आले सोबत, का हक्काने घेऊन आले त्यांना सांगून का नाही तुम्ही चला माझ्या सांगण्यावरून, आणि ते पेशंटही त्यांची आपण ट्रीटमेंट चालू केलीच.
आले आले.
नक्कीच या पद्धतीने जर का आपल्याला त्रास होत असेल तर आपण एकदा आपला निसर्गोपचार उपचाराचा उपचार घेऊन पाहावा, असंच आपण या व्हिडिओच्या मार्फत आपल्यास आव्हान करू इच्छितो. आणि धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही देव नाहीत पण देवापेक्षा कमी नाही सर.
अरे नाही, ती फार मोठी उपाधी आणि तो करता करविता तोय, आपल्याला त्यांनी निमित्त मात्र ठेवलंय.
हो ते तर आहे,
आणि निमित्ताला कारण म्हणजे तुम्हाला काय आमचा व्हिडिओ मिळावे आणि तुम्ही काय आमच्याकडे यावे, हे सगळं विधिलिखित असतं आणि त्या पद्धतीने ते घटत राहणार.
बरोबर आहे सर. पण योग्य वेळ आणि योग्य ठिकाणी जाणं सुद्धा लय आणि पोहोचणं सुद्धा लय महत्वाचं आहे, त्याच्याशिवाय योग्य तो उपचार होऊ शकत नाही सर.
बरोबर आहे, नाही होऊ शकत. बरोबर आहे,
बऱ्याच वेळेस आपण चुकीच्या ठिकाणी जातो. मी पहिल्यांदा तुम्हाला म्हणलं होतं की आपण 2-4 ठिकाणी गेलो होतो पण कसल्याही प्रकारचा फरक नव्हता सर आपल्याला.
फरक नाही जाणवला. बरोबर आहे,
फक्त गोळ्यांना नुसती सुंदी व्हायची, सुन्न व्हायचा, पण फरक कसलाच पडला नव्हता.
ते बधीर करणारे औषधं देत असतील.
बधीर करणारे औषधं झोपच यायची त्यांना सर.
म्हणजे बधीर करून टाकलं पेशंटला, त्याला कळतच नाही त्याला काय आजार आहे आणि त्या तंद्रीमध्येच राहतो तो, सांगत बी नाही मला काही दुखतंय का नाही दुखत आहे, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित आहे.
आता सध्या ओके सर, सगळं एकदम व्यवस्थित आहे.
तर या पद्धतीने आपण निसर्गोपचाराने उपचार केले आणि परमेश्वर कृपेने चांगला फरक आहे. आपल्याला एक त्रास होत असेल तर एकदा नक्कीच आमचे निसर्गोपचाराचे उपचार करून पहा, हरकत नाही.
100% भेट द्यायला काहीच हरकत नाही सर.
धन्यवाद, धन्यवाद.